आपल्याबरोबर न्यू पुणा बेकरी उद्योग समूहाचे अध्यक्ष जुळले गेलेले आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. एकंदरीतच बघितलं तर तुम्ही स्वतः ऍक्टिव्ह झालेले पाहायला मिळत आहेत मुरली अण्णासाठी, जे महायुतीचे उमेदवार आहेत. एकूण कसा प्रचार असणार आहे? तुम्ही स्वतः कोपरा सभा घेतायत, घरोघरी जाऊन मोदींचा नमस्कार लोकांपर्यंत पोहोचवतायत. निवडणूक अगदी शेवटच्या टप्प्यात आली आहे, 48 तास राहिलेत प्रचार संपायला. एकूण कसं नियोजन असणार आहे पुढचं?
मुरली अण्णा मोहोळ हे अतिशय चांगला, सुसंस्कृत आणि चांगल्या पद्धतीचा उमेदवार पुणे शहराला मिळाला आहे. आणि आम्ही व्यापारी आणि मी स्वतः एक भाजपचा जुना कार्यकर्ता म्हणून आणि आमचा सर्व परिवार हा पूर्णपणे मुरली अण्णा मोहोळांच्या प्रचारासाठी पूर्ण उतरला आहे. त्याच्यामध्ये आम्ही सर्व आमच्या मतदारसंघामध्ये कोपऱ्या सभामध्ये कुठं ना कुठं आम्ही सहभाग घेतो आहे. आज राज ठाकरेंची सभा आहे, उद्याच्याला 10 वाजता नातूबागेमध्ये गडकरींची सभा आहे आणि देवेंजींची पण सभा आहे, काल होऊन गेली.
एकंदरीतच बघितलं तर मग तुम्ही आज वॉर्डात फिरतायत, कसा आहे लोकांचा प्रतिसाद?
लोकांचा प्रतिसाद अतिशय चांगला आहे. लोकांना माहिती आहे की एकतर मुरली अण्णा मोहोळांची निवड अतिशय उत्कृष्ट केली भारतीय जनता पार्टीने त्यांना उमेदवारी देऊन, आणि आत्ता लोकांना माहिती आहे की मोहोळांना मत म्हणजे डायरेक्ट मोदींना मत, मोदींना मत म्हणजे हे देशाच्या विकासासाठी मत. त्यामुळे लोक हे आता अतिशय हुशार झाली आहेत. लोक काही बोलत जरी नसतील तरी लोक हे पूर्णपणे मुरली अण्णांच्या मागे उभे आहेत.
नक्कीच आता मताचा हे निघाला, पण एकंदरीतच बघायला गेलं तर शेवटच्या टप्प्यात मतदानाच्या दिवशी सगळ्यात मोठं आव्हान असतं ते म्हणजे मतदाराला घरातनं बाहेर काढणं. तर आमच्या माध्यमातून तुम्ही लोकांना काय संदेश द्याल किंवा काय विनंती कराल?
आम्ही आत्ता पण घरोघरी पत्रकं वाटताना हेच सांगतोय की सेकंड सॅटरडे, संडे आणि मंडे लागून आल्यामुळं लोकांची आम्हाला भीती आहे की लोक व्हेकेशनला बाहेर जातील, पण आम्ही पत्रकं वाटताना प्रत्येक घरामध्ये घरटी तेच सांगतोय की बाबा घरी तुम्ही 2 दिवस बाहेर जावा किंवा ह्यावेळेस बाहेर न जाता तुम्ही सोमवारी कुठल्याही परिस्थितीत मतदान करून तुम्ही कुठं जायचं ते बाहेर जावा, पण मतदानाचा हक्क यावेळेस बिलकुलसुद्धा सोडू नका, हे आम्ही प्रत्येक वेळेस सांगतो. आणि आमची टीम ही मतदान बाहेर काढायला त्या दिवशी सकाळी 12च्या आत जेवढं मॅक्सिमम होईल तेवढं आम्ही मतदान कसबा मतदारसंघामध्ये त्यातल्या त्यात आम्ही आमच्या भाग क्रमांक 15मध्ये करून घेऊ.